तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आहे एकादश, सोमवार आहे आणि 24 तारीख आहे. तर आज आम्ही चाललो आहे गाडी आणायला. म्हणजे अगोदर बुक केली ती गाडी आणि आज ती येणार आहे. आली शोरूममध्ये. तर आता आम्ही संध्याकाळी 6:30 वाजले आहे, आता निघालो आहे गाडी आणायला. तर चला तुम्ही पण. आणि गाडीची गरज आहे ना खूप पडते, तर कोणती गाडी घेतली तुम्हाला पुढे कळेलच. तर स्कूटी असली की आपण कोणतीही कामं म्हणजे आपले स्वतःचे कामं करू शकतो. भाजीपाला वगैरे, मुलांना सोडायचं आणायचं, त्यासाठी लागतच आहे गाडी. तर चला आता आम्ही आलो आहे शोरूममध्ये आणि गाडी बाहेर काढूनच छोटंसंच आहे शोरूम. तर आम्ही ज्युपिटर घेतली आहे, TVS jupiter नवीनच आलेली आहे, ती घेतली आहे. आणि डिक्की खूप मोठी आहे ह्या गाडीची, ती मेन आहे. हेल्मेट आणि सीट कवर आहे वाटतं, पण बॉक्समध्ये आहे त्यामुळं बसलं नाही, पण हेल्मेट वगैरे सर्व त्यामध्ये बसतं. आणि खूप छान आहे गाडी, मला तर खूप भारी वाटली चालवून आहे ना, एकदम स्मूथ आणि एकदम क्लीन आहे गाडी, भारी वाटली. तर ही आम्हाला 1,10,000ला भेटलेली आहे गाडी. खूप भारी आहे चालवून, तर एकदम भारी वाटलं मला गाडी.
ते बरोबर बसले. नंबर प्लेट यायची आहे ना अजून.
तर गाडी घरी घेऊन आलो आम्ही, मीच आले घेऊन येताना आणि चालवताना खूप भारी वाटली मला, एकदम स्मूथ चालत होती गाडी. आणि बाकी सर्व घरी आल्यानंतर घरचे 5 जणांनी त्यांना ओवाळलं गाडीला.
चालूच असते, DRL automatic असते.
दादा दादा व्हिडिओत येत नाही तुम्ही. ओ दादा, तुम्हाला यायचंय का ब्लॉग मध्ये? तिथं उभं राहा.
चैन माहिती.
बघू बघू.
लई दूर जाशील पुढं आहे भाऊ. हा बोल, चालू करशील सगळं माहिती आहे.
बरं चला, झालं का तुमचं? झालं का?
झालं.
आम्हाला जाऊ दे, चला. चल बाळा.
शंभू सर
एक समोरून थांब ना तू, थांब ते पोरं पोरं. बरं आता आले आता.
चाका पुढं पुढं, अरे चाकाच्या खाली ठेवायचं डायरेक्ट दाबून. बरं का पप्पा इकडे.
चल आपल्या अंगावर उडत.
या गाडीला सिस्टीम बघा कशी. टच एक्सलेटर नाही द्यायचं.
ते ब्रेक नाही दाबायचं का तिकडं?
ब्रेक दोन्ही कोणचा बी दाबलं तर चालतं, पण आपण इतर वेळेस गाडीला कोणच्या कसं करतो माहिती का असं?
हा, ब्रेक दाबतो.
आपण असं केलं तर गाडी चालू नाही होत.
हा.
नाही वर ती अशी गाडी चालू.
हा, लगेच आली, सोपी वाटते चालायला. हा हा.
बरं चला ना आता, जाऊ ना.
वा बेटा, वा बेटा.
रील्स मध्ये येणार आहे ना आपण.
आता आले शेवटी तुम्ही.
आम्ही आलो 2 मिनिटाला.
डिक्की बंद करा, डिक्की. डिक्की चालू आहे की? हा. जास्त.
तर 25 फेब्रुवारीला आम्ही सकाळीच रामलिंग महाराजांचे दर्शन घेतले. हे गावामध्ये सोनार का आहे ते त्यांच्या दुकानामध्ये होती आणि थोड्याच वेळात पालखी पण निघणार होती रामलिंग महाराजांची. त्या अगोदरच आमचं दर्शन खूप छान झालं. ढोल ताशांच्या गजरामध्ये पालखी निघते आणि सर्वजण दर्शन घेण्यासाठी येत असतात. थोड्या वेळाने दुपारनंतर निघते.
तर आता आरती चालू होणार आहे. राईट टाइम आलो आपण.
मला नेमकं माहित नव्हतं कोणत्या गल्लीत.
बरोबर आणलं पण तू.
मला म्हणले सोनाराची गल्ली जिकडे तो त्यांचा मित्र आहे तो व्हाईट.
हा हा.
तिकडच्या पलीकडे.
मंगलम भगवान शंभो, मंगलम गरुडध्वज, मंगलम पार्वतीनाथ, नारायणी नमोस्ते. शिवकाशी शिवकाशी काशी काशी शिव शिव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
रामलिंग महाराज की, रामलिंग महाराज की, रामलिंग महाराज की. बोला हर हर महादेव.
दर्शन मस्त झालं. नंतर लई गर्दी होती ना संध्याकाळी.
नंतर आहे ना पूर्ण सगळं हे आता नाही का ते तोरण आपण इथून आलो.
हा, हा.
ते सगळं हे होतं, गुलाल आणि धूप.
हा, नंतर गर्दीच होत असेल दुपार नंतर.
सोनार आहे.
हा का, हे का?
इकडचं मागं पाठीमागं.
हा हा, याच्यात बसवणार का ते? का हे वेगळं आहे?
हे देवासाठी असं मला.
देवाचंच असं नाही.
तर घरी आलो आणि संध्याकाळी रात्री 12 वाजता तिने पूजा मांडली होती, महादेवाची अभिषेक घातला व नंतर आरती वगैरे केली आणि नंतर आम्ही निघालो रामलिंगला शिरूरमध्ये रामलिंग महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आणि महादेवाचे देखील दर्शन घेऊ आम्ही तिथे. आज, उद्या आणि परवा हे 3 दिवस रामलिंगची यात्रा असते आणि उद्या तर खूप जास्त प्रमाणात गर्दी असणार आहे, त्यामुळे आम्ही आजच चाललो आहे दर्शन घेण्यासाठी रात्रीच. बघू आता गर्दी आहे का नाही माहीत नाही, लवकर दर्शन व्हावं फक्त.
आपण अमोल नाही काय अजय अजय घालतो ना.
आजीने घातलं. इथंच गेला
हेच घालतो होता तो.
पण घाल 8 वाजता जायला लागलं, मग 9 वाजता नंतरून सोडून दिलं.
लेट चढायला लागलं.
लाइटिंग वगैरे केली पूर्ण. महाशिवरात्र.
हे झोपला कसा नाही पण?
हा ना, तो किती फ्रेश आहे.
जोपर्यंत आम्ही नाही झोपत तोपर्यंत नाही झोपत.
आमची शिरशाला असं जागावलं असतं तर कवर जागली असती.
हा.
पण ती अशी नाही बसत, तिला बुंदी खायला लागेल, तिला साखर खायला लागेल, ती गोड लागेल.
काहीतरी, हा.
त्याचा वडील वारला का काय 2 दिवसापूर्वी, मला माहित नाही. ग्रुपमध्ये मी तेच शोधतोय. त्यांना पावलेले.
मंदिरात गेले ना, त्याच्या जवळ साप येणार, मग गळ्यात बसवतो काय आणि मग सोडी देत असं होतं.
पहिलं होतं ते जुनं, आपण आता नाही
घरात निघतो मम्मी, गळ्यात निघतो.
असं काहीतरी आहे शास्त्र.
त्यांना साप दिसायचं असं काहीतरी होतं.
आता नसेल
बरेच जण चालले.
बघा आता गर्दी किती होईल साहेब बघा.
हा, आतापासून म्हटलं सकाळी तर लईच होईल.
सकाळचं तर काही सोयच नाही हो, सकाळचं जावंच नाही.
हा.
मग सकाळ डायरेक्ट कॅन्सल.
उद्या लय भारी आहे. उलट संध्याकाळी 7:30 वाजता टू व्हीलर घ्या.
पोरांना फिरवायसाठी.
दारुगोळा बघायला जाऊ. दारुगोळा असतो. तुम्ही पाहिला का दारुगोळा?
दारुगोळा.
फटांगडे असतात ना.
अर्धा तास चालतो मेन यात्रेचा प्रमुख आकर्षण इथं ऑर्केस्ट्रा वगैरे काय नसतो.
ह्याच्या वेळेस असतो की दादा, आमची यात्रा झाल्यावर इथलचं भैरवनाथाची यात्रा
हा, ते नंतर असतं. हा.
कदमचा फोटो काय येतो वर?
असते तेव्हा.
पाण्याच्या बाटल्या ठेवल्या.
जे
फ्री मध्ये
लय असतंय वाटायला फ्री मध्ये केळी, खिचडी, ज्यूस.
चालत येतात त्यांच्यासाठी ठेवले असते.
हा, ज्यूस वगैरे.
ज्यूस वगैरे सगळं रस्त्याच असं ठेवलेलं आहे ना, बरेच लोक येतात.
उद्या सगळं फ्री असतंय.
आहे ना, मला आमंत्रण आहे मग 2-4 स्टॉलची. एकदा मी केळी वाकली आणि ती मोठी गाड घाट घाट सजावला असेल ना.
आपण चपला गाडीतच ठेवू बर का.
शिरूरचा कुठे आहे घाट?
हम्म?
कुठं असतो घाट?
कुठं इथं घाट आहे? ते लाईटी नाही का लागलेली घाट आहे.
हा हा हा.
बघा बायका चालल्यात 12 वाजता बघा देवाला.
हे सगळे जागरणच आहे आता. गर्दीच किती आहे, नाही तर तशी एवढी गर्दी नसती.
का काढले ते?
मम्मीचं आणि आमचं चाललं होतं स्कूटी
हा,
आम्ही गाडी येणार होतो.
यायचं.
हो माय गॉड, ओके हो.
मी पण आले असते.
आता स्कूटी, आता तुम्ही कुठे जाता?
आता आम्ही कोणीकडे फिरू शिरूर
गाड्या लागल्या तिकडे लाईनी काम करा.
सगळं शिरूर फिरून यायचं.
तुम्हाला सांगतो, इथं गाडी लावा या बलूनच्या तिथं दाबा.
काय बोल, इथंच.
हा दाबा इथं. हो, इथं घाला.
आत नाही का जागा?
हा, बस लय आत नका घालू, बस बाहेरून गाडी लागेल.
तर आता मी पोहोचलो आहे रामलिंगला आणि खूप जास्त गर्दी दिसत आहे आणि आम्ही गाडी इकडेच पार्क केली मागेच आणि आता जात आहे आतमध्ये दर्शनासाठी. खूप जास्त गर्दी दिसतीये, कारण आम्ही येत होतो तर काही म्हणजे बऱ्याच महिला लोक वगैरे पायी चालत होते अनवाणी, तर वाटते गर्दी असेल म्हणून.
अजून याच्यात थोडीशी भर पडते दिवसा, म्हणजे दिवसाचीच गर्दी म्हणलं तरी चालेल.
यो लाईन इथून आहे.
बापरे, होईल का दर्शन आपलं?
होईल होईल, पटापट तिथं नाही लय हे करून दे.
हा, पण उद्या जास्त होईल उलट गर्दी.
मम्मी.
लाईनच इथपासून आहे. कुठे तुम्ही?
तर तुम्ही बघू शकता रात्री 1 वाजता एवढी गर्दी आहे दर्शनासाठी, तर उद्या किती गर्दी असणार आहे. बापरे, खूप लाईन लागलेली आहे आणि आता हे डायरेक्ट सकाळ होईल असं वाटते, 5-6 वाजले दर्शनाला. तर आम्ही शॉर्टकट काढला होता एक, त्यामुळे आम्हाला दर्शन भेटलं. चिटिंग केली आम्ही थोडीशी, पण भेटलं दर्शन.
लयच गर्दी आहे. कसली लाईन लागली बघा.
तर खूप जास्त गर्दी आहे इकडं. तुम्हाला प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकता.
आता लोक गावातलं पण
काही काही लोक इथं झोपलेले आहेत. CCTV कॅमेरे.
तिथून निघू म्हणजे मग.
चला हो फास्ट.
आजकाल त्याच्यामुळे पोलिसांना गेली हो.
पोलिसांना व्हॅल्यूच नाही राहिली. अयो, ओली टोचते ती खाली.
अरे, नंदीजवळच्या कार्यकर्त्यांना सूचना आहे की बाजूला काढा गर्दी. एकाला बघत सोडू नका. चला तुम्ही बाजूला काढा. अनिल गावठे, ते संकेत आणि अनिल गावठे यांनी सगळ्यांना बाजूला काढा. नंदी जवळून एकाला पण सोडू.
गेले महाशिवरात्री इंस्टाला ना.
अक्षू, हॅलो. येतो येतो.
गाडी ते कुठं पण बघते खिडक्याच्या मागं.
हाय.
तू रस्त्याने म्हणत अक्षू आली, अक्षू आली.
हा.
वीरा आहे, वीरा.
सगळं सांगतोय.
वीरा.
हम्म.
आता नाही, मग ती 6 लाख.
ते आपल्यासारखे चालले, पटकन झालं आपलं दर्शन.
देवाला उशीर लावा लागला, आता काय करायचं?
हा, नाही नाही तर मग 4-5 वाजेपर्यंत थांबावं लागलं असतं आपल्याला.
तर दर्शन आमचं खूप छान झालं. आम्ही 2, 2:15 वाजता लगेच मागं आलो दर्शन घेऊन. आणि नंतर जर लाईनीत थांबलो असतो तर आम्हाला नक्कीच 5-6 वाजले असते. आणि नंतर नेक्स्ट डे इथं मी उपवासासाठी शेंगदाण्याचं बेसन, रताळे आणि साबुदाणे वडे बनवले होते. देवाला मी आता नैवेद्य दाखवून घेते. तर देवाला नैवेद्य ठेवला आणि आता आम्ही जेवायला बसू. तर 3 दिवसांची व्हिडिओ होते गाडी घेतलेल्याचा. रामलिंग महाराजांची पालखी निघली व त्याच रात्री 1 वाजता आम्ही रामलिंग महाराजांचे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी रामलिंगला गेलतो. आणि दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.